आपला आता संतोष देशमुख होतो की काय अशी भीती अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील दरोडी येथील पवनचक्की प्रकल्पाचे ठेकेदार चंद्रभान ठुबे यांनी व्यक्त केली आहे. माझा संतोष देशमुख करायचा आहे का असा प्रश्न पवनचक्की कॉन्ट्रॅक्टर चंद्रभान ठुबे यांनी उपस्थित केलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील दरोडी येथील सेनमियान पवनचक्की प्रकल्पातील ठेकेदार चंद्रभान ठुबे यांनी आता स्वतःच्या जीवाला धोका असल्याचं सांगितलंय. या पवनचक्की प्रकल्पाचे सिक्युरिटी गार्ड राजेंद्र घुले यास राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे जिल्हाउपाध्यक्ष विकास पवार आणि त्यांच्या टोळक्यानं दोन लाखांच्या खंडणीसाठी हल्ला केल्याची आणि लाथाबुक्क्यांना मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तर या पवनचक्की प्रकल्पाच्या कंपनीचं कार्यालय या गुंड प्रवृत्तीच्या टोळक्याने तोडफोड करत फोडलंय आणि दोन लाखांच्या खंडणी देण्याची उघड मागणी करत कंपनीचं मोठं नुकसान केलंय. तर जानेवारी महिन्यापासून सतत या गुंड प्रवृत्तीच्या टोळक्याकडून दमबाजी होतीये असं चंद्रभान ठुबे यांनी सांगितलंय. पवनचक्की प्रकल्प बंद करा, अन्यथा प्रकल्प सुरू ठेवायचा असेल तर दोन लाखाची खंडणी द्या अशी मागणी या टोळक्याकडून होतीये असा आरोप ठेकेदार चंद्रभान ठुबे यांनी केलाय. या प्रकरणी त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
हे साधारणतः साहेब माझ्याकडं एक दोन हजार पंधरापासून दोन हजार पंधरा सोळापासून ह्या इथलं से सेक्युरिटीचं आणि मेंटेनन्सचं काम आहे. तर आत्तापर्यंत असं कधीच घडलं नव्हतं, कोणतरी येणं साईटवरती दमबाजी करणं हे नव्हतं. साधारणतः एक जानेवारी महिन्यापासून हा सगळा प्रकार सुरू झालेला आहे. या तालुक्याचे लोकप्रतिनिधी त्यांचा पी अशोक आयर कंपनीच्या पवई येथील ऑफिसला जाणं, ती दमबाजी करणं, त्याचे माझ्याकडं अधिकृत त्याचे मेल पण आहेत कंपनीचे. अशोक आयर ऑफिसला आले होते, दमबाजी केली, प्रोजेक्ट चालवून देणार नाही, असं एक वर्षापासून एक साधारण जानेवारी महिन्यापासून चाललं ते. पाच नोव्हेंबरला साधारणतः विकास पवार नावाचा एक राष्ट्रवादीचा जिल्हा उपाध्यक्ष आहे, गुंड प्रवृत्ती, याच्यावरती गुन्हे दाखल आहेत विविध पोलीस स्टेशनला. त्यांनी तेव्हा दमबाजी केली होती. त्यांचा परत तो आठ हजार केली तर आला संध्याकाळी साडेपाच दरम्यान. आमच्या इथं डेला एक सिक्युरिटी काम करत असतो आणि कंपनीचे लोक असतात बाकीचे, तर त्यांनी त्या सिक्युरिटीला मारहाण केली, तुझ्या मालकाला सांग का मला महिन्यात इथून दोन लाख रुपये हप्ता पाहिजे, नाही त्याला मी मारून टाकील. म्हणजे जसं मस्साजोगला घडलं, संतोष अण्णा देशमुखांचा जसा त्या पवनचक्कीच्या याच्यातून खून झाला, म्हणजे मला पण अशी माझी भीती आहे का माझा त्यांना संतोष देशमुख करायचा आहे का? हे वारंवार घडत आलेलं आहे. तालुक्याच्या लोकप्रतिनिधींचे पी ए, सरकारी पी ए अशोक आयर सत्तावीस ऑक्टोबरला पवई ते ऑफिस जातात काय, ते जाऊन दमबाजी करतात काय, आम्ही ऑफिस फोडणार आहे, तोडणार आहे. नंतर पा पाच तारखेला परत तिथं पाच नोव्हे नोव्हेंबरला प्रयोग झाला होता ऑफिस तोडण्याचा, त्यावेळेस फसला. अठरा नोव्हेंबरला तोडफोड केली आणि जाताना तालुक्याच्या लोकप्रतिनिधी नावाने तिथं सांगत होते तुम्हाला, त्यांनी सांगितले पवनचक्की बंद करा, हे करा, तुम्ही का करत नाही. आणि अठरा नोव्हेंबरला संध्याकाळी अशोक आयरांचा फोन पवईच्या ऑफिसला जातील व्यवस्थापकाला, तुम्हाला सांगितलं होतं आम्ही आता तुम्हाला ट्रेलर दाखवलाय, पुढच्या वर्षी आता आम्ही तुमच्या माणसांना हे करू, तुमच्या कंपनीच्या काम करायला मारहाण करू, तुमच्या पवनचक्कीचा प्रोजेक्ट फोडून टाकू, तुमच्या पवनचक्क्या पाडू, ते इथपर्यंत प्रकार गेलेला आहे. म्हणजे नेमकं तुम्हाला करायचं आहे काय का याचं साहेब अशी भीती वाटायला लागली, उद्या उद्या आमच्या जीवाचं काही बरं वाटत होतं काय? आतापर्यंत असा अनुभव कधीच आला नव्हता. दोन हजार सोळापासून काम करतो, त्यांच्या तालुक्याचे दोन आमदार बदलले, तीन आमदार बदलले, असं कोणी येऊन डायरेक्ट असं कधीच काही केलेलं नव्हतं. आणि हे वारंवार घडते, मग जानेवारी महिन्यापासून घडतंय. मी बा जाऊ द्या, आज बंद होतील, उद्या बंद होतील, परवा दिवशी बंद होतील, त्यांना निरोप पण पाठवले, सगळ्या गोष्टी केल्या, पण त्यात काही बदल झाला नाही. आणि आता तुम्ही पाहिलाय प्रकार, ते ऑफिस कसं फोडलंय, त्या पोराला कोयत्याने कसा कोयता लावला. आणि राष्ट्रवादीचा उपाध्यक्ष तो जो पवार आहे, विकास पवार, त्याच्यावरती विविध पोलीस स्टेशनला विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल आहे. त्याची जर तुम्ही माहिती घेतली त्याच्यावरती सात आठ गुन्हे दाखल असतील.
Bureau report, news today twenty four, Parner, Ahilyanagar.